नमस्कार मी उत्कर्षा प्रेमानंद रूपवते शिर्डी लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून उद्या चोवीस एप्रिल रोजी मी माझा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आजवरच्या या प्रवासामध्ये आपण मायबाप जतचा मोठ्या संख्येने माझ्या मागे उभे राहिला आहात माझं मनोबल माझं पाठबळ वाढवत आहात उद्या माझ्या आयुष्यातला मोठा दिवस आहे आणि या दिवशी आपण सगळे माझ्या सोबत असावा ही माझी इच्छा आहे सिद्ध संकल्प लॉन या ठिकाणी आपण सगळे जमणार आहोत आपण सगळे ह्या सगळ्या प्रवासामध्ये माझ्यासोबत यापुढेही राहाल अशी मी आशा करते आणि उद्या चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता सिद्ध संकल्प लॉन इथे मी आमची आपली सगळ्यांची वाट बघत आहे धन्यवाद सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भरा फक्त एकशे एक, एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरी मधील भव्य असं शोरूम ठिकाण खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी गणेश देवतरसे मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस चैतन्य दूध आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध गायीचं शुद्ध गावरान तूप श्रीखंड आम्रखंड पनीर मँगो व्हॅनिला शाही लस्सी दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने तसेच चैतन्य ऍक्वाची पाणी बॉटल सुनबाई आज ही चहा कालसारखंच बनव अग कोणती नवीन चहा पत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहापत्ती तेच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत ओटी टेक्निशियन एन एम जी एन एम हे कोर्सेस करा आणि शासकीय निमशासकीय खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा विद्यापीठ मान्यता कोर्सेस अत्याधुनिक शिक्षण प्रणाली अनुभवी शिक्षक वर्ग बीएससी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग कालावधी चार वर्ष पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पाणसरे मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस